श्री गणेश घरगुती सजावट स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक ज्यांनी मिळवलेला आहे ते म्हणजे गोइंका फॅमिली. खूप सुंदर अशी सजावट केली होती, त्यांचा अनुभव कसा राहिला ते आपण आता त्यांना विचारूया.
फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे भरपूर thank you Vaman Mhatre दादा फाउंडेशन आणि आपल्या बदलापूर करून. पण मी एक गोष्ट हायलाईट करणार का स्वप्नाली मॅम, त्यांचा कलिग जो होते ते एवढा पावसाळा म्हणजे पहिल्या दिवसापासून पाऊस लागलेला, पण त्या दोघांनी प्रत्येक घरी जाणं, त्या छत्री घेऊन, हेल्मेट घेऊन आणि प्रत्येकाचं घरचं कव्हरेज करणं, that was commendable. म्हणजे त्याच्यासाठी काही शब्द नाहीयेत. आणि असं हे स्पर्धे ठेवल्यामुळे प्रत्येक माणसाला एक मनात येतो का आपण पण काहीतरी अजून चांगलं करूया, अजून काहीतरी चांगलं बनवूया, अजून काहीतरी चांगलं डोकं लावूया. त्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी पण चांगलं करणार. पण स्पेशली आपल्या बदलापूरमध्ये या दोघांना म्हणजे I will once again highlight Swapnali ma'am आणि त्यांचे टीम, मनोज दादा, मनोज वैद्य सर, सर्वांचा भरपूर भरपूर आभार.
आपले खूप वर्षांपासून आपण सजावट करता, या आधी देखील कुठे पारितोषिक मिळाले की हा पहिला अनुभव आणि सुंदर अनुभव?
आयुष्यात पहिल्यांदा मी पार्टिसिपेट केलं आणि पहिल्यांदा भेटलंय असं झालंय. हो हो, thank you.
शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. आता आपण सार्वजनिक जे उत्सव आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत, सार्वजनिक जे मंडळ आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत आपण आता. सार्वजनिक उत्सवमध्ये सर्वात पहिले जर आपण बघत असाल तर सगळेच उत्सव, सगळेच जे मंडळ आहे त्यांनी खूप सुंदर खरं तर सजावट केलेली होती. पण तरी सुद्धा जर आपण बघत असाल तर दर्शकांवरती रिझल्ट जो होता, आपण आता सगळ्यांशी जे संवाद साधणार आहोत, तृतीय क्रमांक यांचा आलेला आहे, आपण स्टार क्रीडा मंडळ त्यांच्याशी बोलणार आहोत आता.
नमस्कार,
खूप सुंदर सजावट होती, खूप छान, आम्हाला खूप सुंदर वाटलं कव्हरेज करताना.
धन्यवाद.
काय बोलाल, आजचा अनुभव कसा आहे?
सर्वात प्रथम आपले बदलापूरचे खूप खूप अभिनंदन, वामन म्हात्रे फाउंडेशनचे पण खूप खूप अभिनंदन. तुम्ही खूप छान प्रोग्राम इथे केला होता आज.
खूप सुंदर. आणि पुढच्या वर्षी देखील पारितोषिक डबल आहे म्हटल्यावर तयारी करणार?
नाही, सांगायला अजून मला आनंद असं होतोय की ह्या वर्षी आमच्या मंडळाला दोन प्रथम पारितोषिक मिळाले आणि हे तिसरं आहे जे द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. ठाणा आयुक्त आयुक्तालयाकडून पण आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालेलं आहे.
खूप सुंदर, अशीच प्रगती करत राहा. अजून खानदेश मित्र मंडळ आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. या या मंडळाबद्दल काय कौतुक करावं, सगळ्याच मंडळांसारखं या मंडळामध्ये देखील जे आहे आपल्याला युनिटी बघायला मिळते आणि अतिशय सुंदर सजावट होते. नमस्कार.
नमस्कार. दो खानदेशचा राजा हा प्रथमच बदलापूरमध्ये प्रथमच यावर्षी आयोजित केलेला, तसंच बाप्पांचं प्रथमच आगमन खानदेशच्या सर्व मंडळींनी एकत्रित येऊन प्रथमच गणेशोत्सव साजरा केला होता. या प्रथमच गणेशोत्सव साजरा करताना आमच्या खानदेश मंडळाने खूप मोठी एकता अशी दाखवलेली होती आणि या मंडळामध्ये सुद्धा म्हणजे नुसतं गणपती न बसवता म्हणजे ते अकरा दिवस जे असतील त्या अकरा दिवसांमध्ये त्यांनी विविध उपक्रम राबवले होते. तर पाच दिवस पाच दिवस त्यांनी आरोग्य शिबिर केले, पाळीव प्राण्यांना पण लसीकरण केलं होतं. असे सामाजिक बोध घेणारे विविध उपक्रम त्यांनी राबवले होते. आणि दरवर्षी वामनदादा म्हात्रे फाउंडेशन यांच्यातर्फे जे बदलापुरातील जे गणपती मंडळ असो, हे सर्व जेंट्स वगैरे एक सर्व मंडळांसाठी जे दादा काहीतरी देत राहतात, करत राहतात, त्यामुळे प्रत्येक मंडळ वगैरे यातील जे सदस्य हे खरोखर उत्स्फूर्ततेने भाग घेत असतात. आणि वामनदादांनी यावेळेला पण सांगून दिलेलं आहे की पुढच्या वर्षी ज्या रोख रक्कम आहे हे पुढच्या वर्षी डबलने होणार आहे. हे खर सर्वांसाठी खरोखर खूप आनंदाची बातमी आहे. आणि तसंच तुमचे आपले बदलापूर साठी पण मी एक तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एवढ्या पावसामध्ये तुमच्या फॅमिली म्हणजे तुम्ही जसंच ना तसे तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तुम्ही सर्वांची बाईट घेतल्या, सगळ्यांचे व्हिडिओ घेतले. खरोखर तुम्ही एवढी मेहनत घेतली आणि या सर्वांना तुम्ही नंबर पटकावून दिले तरी तुमचे अभिनंदन आहे.
धन्यवाद, धन्यवाद. अ, अर्थात जर आपण बघत असाल तर अ, खानदेश मित्र मंडळ आपल्या सोबत होते आणि खूप सुंदर त्यांचाही अनुभव राहिला. आता आपण सगळे ज्यांचे वेट करत होतो, अर्थात प्रथम क्रमांक मिळवणं कधीच सोपं नसतं आणि ते सुद्धा ज्या वेळेला दर्शकांवरती आपण सोडलेलं असतं की प्रथम क्रमांक दर्शकांनी मिळवून द्यायचा आहे म्हटल्यावरती एक चॅलेंजच असतं. आणि हा प्रथम क्रमांकाचा मान जे आहे बदलापूरमधील सार्वजनिक मित्र अ, श्री गणेश सार्वजनिक सजावट स्पर्धेचा ज्यांनी मिळवलेला आहे ते म्हणजे आपले अ, बदलापूर मानव पार्क डी विंग मधील अ, पूर्ण जे संपूर्ण मंडळ आहे आपलं सम- बदलापूरचा सम्राट असं जे आहे आपल्या गणरायाचं मंडळाचं नाव होतं आणि त्यांनी हा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. खूप सर्वात जास्त व्ह्यूज, सर्वात जास्त कमेंट आणि लाईक्स होते. अर्थात सगळ्या दर्शकांचं खूप खूप कौतुक की त्यांना तुम्ही इथे अ, जे आहे इथपर्यंत प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचवलं. त्यांच्याशी बोलूया आपण आता.
नमस्कार. सर्वप्रथम तर सगळ्यांचे आयोजकांचे आभार. आपले बदलापूर असेल, वामन म्हात्रे दादा फाउंडेशन, सगळ्यांचे आभार. पहिलं प्रथम अं, कौतुक ह्या गोष्टीचं आहे की बदलापूर सारख्या ठिकाणी आज आपण ही अशी स्पर्धा जी आपण अं, सहजासहज या ठिकाणी बघत नाही, आपण मुंबईला या कॉम्पिटिशन बघत असतो, आपल्या इथे त्या घडवल्या त्याबद्दल आभार. अं, आपले बदलापूरचे टीम, तुम्ही स्वप्नाली मॅडम, आपले दादा आहेत, भर पावसात ते आलेले आमच्याकडे, त्यांनी सगळं कव्हर केलं. इतका आम्हाला चांगलं वाटलं की लोकां आम्ही जी मेहनत करतो, अं, एक दीड एक महिना आम्हाला लागतो डेकोरेशनची कॉन्सेप्टच आधी बघायला, त्याच्यानंतर पोरांची मेहनत असते, ह्या सगळ्यांचं फळ आज आम्हाला भेटलंय की की आम्हाला आज इथे प्रथम पारितोषिक भेटलंय. आणि वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आहे हे, या ज्या हा जो विभाग आहे, हा विभाग म्हटलं तर या बदलापूरमध्येच त्यांचं इतकं काम आहे की अशा काही गोष्टी आहेत की आम्ही त्यांच्या सहकाऱ्यांना पण सांगितली की ती गोष्टी ती दादांपर्यंत पोहोचत पण नाही, त्याच्या आधीच ते सॉल्व्ह करतात. की म्हणून आम्हाला इतकी ती त्यांच्यावर इतका भरोसा आहे. आणि त्यांनी आणि सगळ्या प्रेक्षकांनी सध्याच्या आत्ताच्या क्षणाला आमच्या व्हिडिओला वीस हजार व्ह्यूज आहेत, लोकांनी खूप आवडली. आणि जसं आता दादांनी सांगितलं शेवटी की पुढच्या वर्षी जे प्राइस पंचवीस हजार रुपये रोख रक्कम असणार आहे, ते बघूनच आम्हाला इतका आ- आनंद झाला ते ऐकून की सध्याला आमच्या मंडळाकडे आठ आठ ते बारा आमच्याकडे देखाव्यांची आम्ही सगळं बनवून ठेवलंय.
ते पण तुम्हीच मिळवणार का?
त्याच्यावर आम्ही आत्तापासून विचार करणार की हे असं नाही की एक दोन महिन्यात होतं, वर्षभर विचार करायला लागतात, समाजात काय चाललंय, आपल्या आजूबाजूला काय चाललंय. त्यामुळे आम्ही अ, नक्कीच पुढच्या वर्षी पण मारायला प्रयत्न करू फर्स्ट प्राईज. आणि तरीच आमचे जे मित्र आहेत स्टार क्रीडा मंडळ, त्यांनी पण उत्कृष्ट प्रकारचे असं सजावट केलेली, त्यांचा पण आभार. आणि ज्यांनी ज्यांनी अ, भाग घेतला त्या सर्वांचा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. अर्थात आपण यांना विचारूया की सिक्रेट काय होतं की एवढे कुठून कमेंट आणले, एवढे कुठून त्यांनी व्ह्यूज आणलेत, काय सिक्रेट होतं, एवढं कुठून आणलेत कमेंट, व्ह्यूज, काय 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 केलं नेमकं?
अं, एवढे सिक्रेट तर असं काही नाहीये. मेन म्हणजे आपले लोकांचे ते त्यांचं प्रेम आहे, तेच आपल्याला मंडळाला दिलं. ते मेहनत
मला कोणीतरी तुमच्या मंडळापैकी सांगितलेलं की आम्ही अक्षरशः लोकांच्या घराघरामध्ये जाऊन त्यांना सांगितलं याला कमेंट करा, याला व्हिडिओला लाईक करा.
आपल्या बिल्डिंग मध्ये आम्ही कोणाला सोडलं नाही तसं बघायला गेलं तर. ज्यांचे ज्यांचे राहिले होते आम्ही त्यांना कव्हर केलं ते सगळं.
ते बोलतील आता की बरं झालं बाबा यांना मिळालं एकदाच प्राईज.
आता ते पण आनंदी होतील आणि त्यांच्याही खूप खूप धन्यवाद, ज्यांनी आपल्याला कमेंट केली, आपल्याला शेअर केले, आपल्याला प्रेम दिलं, त्यांच्याही खूप खूप आभार.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण आता आपले बदलापूरचे संपादक जे आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. हा पहिलवान,
सेपरेट लेना, हम लोग कल के लिए बोलने वाले।
ठीक आहे, चलेगा, चालेल सर, तुम्ही बोला. तर खूप सुंदर असा हा खरं तर कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे अनेकांचा हात असतो. आपले बदलापूर वृत्तवाहिनीची संपूर्ण जी टीम आहे त्या संपूर्ण टीमचा यामध्ये परिपूर्ण असा जो आहे आपल्याला मोलाचा वाटा बघायला मिळतो. तुम्ही अनेक वेळेला फक्त मला बघत असाल की मी लाईव्ह करते आहे, पावसात भिजून तुमच्यापर्यंत येते, पण ज्या वेळेला तुम्ही बघत आहात की जेव्हा आपण लाईव्ह चालू करतो तर त्या टायटल पासून तो तो व्हिडिओ फॉरवर्ड करण्यापर्यंत जी मेहनत असते ती कॅमेरा मागे जे काही असतात ते आपल्याला कधी दिसत नाही, पण ही सगळी आपले बदलापूर वृत्तवाहिनीची टीम आहे आणि ही फक्त तुम्हाला थोडी टीम दिसते, अजून जी टीम आहे आपली कॅमेरा मागे काम करते त्यांना सुद्धा आपण नक्कीच आभार व्यक्त करूया. आणि आमच्या सगळ्यांत आम्ही तुम्हाला सगळे जे इथे दिसतोय ते म्हणजे आपले बदलापूरचे संपादक ऍडव्होकेट मनोज वैद्य सर, ज्यांनी अनेक पत्रकार घडवले, अनेक बदलापूरमध्ये न्यूज चॅनल देखील ज्यांनी घडवले, तेच म्हणजे आमचे ऍडव्होकेट मनोज वैद्य सर. त्यांच्याशी संवाद साधूया आपण आता.
अं, महत्वाचं म्हणजे असं आहे की डिजिटल मीडिया जी बदलापूर शहरामध्ये सगळ्यात पहिले आपण सुरू केला आपले बदलापूरच्या रूपाने. आणि मला असं नेहमी वाटतं की हा जो बूम आहे याला बूम म्हणतात हे माहित नव्हतं. इथल्या जे काय महिला असतील किंवा राजकीय कार्यकर्ते, आतापर्यंत काय होतं, इलेक्ट्रॉनिक मीडिया हा अं, मोठ्या प्रमाणात बदलापूर सारख्या शहरात येत नव्हता आणि आला तरी सामान्य कार्यकर्त्यांना पण पोचत नव्हता. पण मला असं समाधान आहे की हा जो बूम आहे ह्याच्यावर बोलायचं कसं, इथून आम्ही अ, इथले जे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते होत्या, छोटे छोटे कार्यकर्ते होते, ते नेत्यांपर्यंत आम्ही त्यांना सवय लावली की ह्याला बूम म्हणतात, ह्याच्यासमोर असं बोललं पाहिजे. तर आम्ही जनक आहोत या बदलापूर शहरामध्ये आणि त्याचा प्रवास आम्ही सुरू केला तो आज एक लाख पस्तीस हजारापर्यंत आहे. आणि समाधानाची बाब अशी की आम्ही स्थानिक बातम्या दाखवत असतानाच आमची ही जी टीम आहे ही सगळेच काही स्क्रीनवरती येत नाहीत किंवा फील्डमध्ये येत नाहीत, परंतु जे काही आपले वेगळे विषय असतात, अध्यात्मापासून सुरू होतात, ते आरोग्य विषय असेल किंवा मग वेगवेगळ्या क्षेत्रातलं ज्ञान असेल, त्याच्यानंतर रात्री बिंदास्त म्हणजे मनोगत म्हणून हा विषय आहे ज्याच्यामध्ये नातेसंबंधात संदर्भात सुद्धा आपण विषय घेतो. तर हे सगळे करत असताना एक परिपूर्ण वृत्तवाहिनी म्हणून मला वाटतं देशामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच अशी वृत्तवाहिनी आहे की जी सगळेच विषय कव्हर करते. वृत्तवाहिन्या खूप असतील परंतु अशा पद्धतीने काम करणारी, एवढ्या बातम्यांचं प्रमाण असणारी आपले बदलापूर एक एक वेगळीच वृत्तवाहिनी आहे आणि तिचा लोकांचा सुद्धा खूप प्रतिसाद मिळतोय. आणि आपण आता जे हा कार्यक्रम करतोय श्री गणेश सजावट स्पर्धा, तर हा सुद्धा एक कार्यक्रम असा बघा तुम्ही, हे सगळे जे काय आले ते स्पर्धक त्यांची संख्या हे कुठले इतर प्रेक्षक नव्हते, प्रत्येकाचा त्याच्यात सहभाग होता आणि ते स्वतः आले होते. मला त्याच्यामुळे खूप असं वाटलं. आणि वामन म्हात्रे फाउंडेशननी हे बघून ही जी पारितोषिकांची रक्कम आहे ती सुद्धा दुप्पट केलेली आहे. तर हा नक्कीच एक कौतुकास्पद भाग आहे. लहान लहान मुलं सुद्धा याच्यामध्ये होती. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये स्वप्नालीचं सुद्धा सगळ्यांनी कौतुक केलं. जे स्पर्धक होते ते मला सांगत होते की ती रेनकोट घालून हेल्मेट बिल्मेट घेऊन तिचे हजबंड आहेत विकास, ते सुद्धा आणि खरोखर पॅशनेट पत्रकारिता काय म्हणतात ते करत होते. आणि या सगळ्या टीममुळे हे आपले बदलापूर आज पुढे जाते आणि आपले Aapla Maharashtra Digital हा युट्यूब चॅनल आहे आपलं, ते सुद्धा तिथे तेवढंच जोरात चाललेलं आहे. आता आपला नवीन नवप्रेरणा म्हणून कार्यक्रम असतो, नऊ महिला ज्या कर्तबगार आहेत त्यांची मुलाखती आपल्याला नऊ दिवस नवरात्रांमध्ये मिळणार आहेत, तर बघायला तुम्ही नक्कीच प्रतिसाद द्या. माझी एवढीच एक विनंती आहे की आम्ही ज्या बातम्या करतो, समस्या मांडतो, त्या तुम्ही शेअर करून आता आपले बदलापूर परिवाराला नक्कीच साथ द्या, एवढीच मी विनंती करणार आहे.
बोलणार ना बोल. तर अ, ही संपूर्ण आपले बदलापूरची टीम आहे आणि अ, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. अ, खरोखर ज्या वेळेला सुरुवात केली पहिल्यांदाच जे आहे अ, आपण जे आहे हे प- स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि वाटलं नव्हतं की एवढा प्रचंड प्रतिसाद मिळेल, परंतु असं वाटतंय की पुढच्या वर्षी दोन ते तीन पटीने जे आहे गर्दी देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.